Amravati महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या महानगरपालिका सदस्यपदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी सोडत कार्यक्रम राबविण्यात आला असून यात अठ्ठ्याण्णव जागांपैकी सव्वीस जागा नागरिकांचा मागास वर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाद्वारे ही आरक्षण सोडत सांस्कृतिक भवन येथे काढण्यात आली. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त सुरेश पाटील, नगर सचिव मदन तांबेकर, सहाय्यक निवडणूक अधिकारी अक्षय निंगले यांच्यासह नागरिक उपस्थित होते. सोडत प्रक्रिया अत्यंत पारदर्शक वातावरणात पार पडली. प्रारंभी प्रभागाची नावे नमूद असलेली प्रत्येक चिठ्ठी उपस्थितांना दर्शवून नंतर पारदर्शी डब्यात सर्वांसमोर त्यांची सरमिसळ करून शबनम कौर, मंजिल सिंग टाक, युक्ता उसरेटे, अंश प्रधान, नैतिक धानोरकर, महानगरपालिका शाळा क्रमांक चौदा वडाळी या शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आल्या. महानगरपालिकेच्या सदस्यपदासाठी अनुसूचित जाती आणि जमातीच्या जागा सोडून उर्वरित जागांसाठी सोडत काढण्यात आली. अठ्ठ्याण्णव जागांपैकी महिलांना पन्नास जागा प्राप्त झाल्या आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती सतरापैकी महिला नऊ, अनुसूचित जमाती दोन पैकी महिला एक, नागरिकांचा मागास प्रवर्ग सव्वीस पैकी महिला तेरा, सर्वसाधारण त्रेपन्न पैकी महिला सत्तावीस अशा जागांची सोडत निघाली. Bureau report, Vidarbha news, Amravati.